नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल BK M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, बी आर ओमध्ये नवीन जागा निघालेल्या आहेत आणि तब्बल चारशे सहासष्ट जागा निघालेल्या आहेत. तर BRO म्हणजेच मित्रांनो बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन. तर चारशे सहासष्ट जागा आहेत, चांगल्या जागा आहेत, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला जे गव्हर्नमेंटचे नोटिफिकेशन असतील जॉबचे किंवा प्रायव्हेट जॉबचे असतील तर त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, चारशे सहासष्ट जागा आहेत आणि याची जी फॉर्म भरायची जी डेट आहे ते स्टार्टिंग डेट आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, तर लास्ट डेट आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर इथं मित्रांनो पहा, लास्ट डेट ऑफ रिसिप्ट जी आहे ॲप्लिकेशनची ती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. हे मित्रांनो जे आहे दिलेलं आहे ते स्टेट ऑफ आसाम मेघालय जे आहे तर त्यांच्यासाठी आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर all application will be received centrally by C R F centre Dighi camp Pune एक्केचाळीस दहा पंधरा. तर इथे मित्रांनो तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म वगैरे भरायचे आहेत, हे फॉर्म सगळे रिसीव्ह तिथे होतील. तर तुम्हाला सर्व जी ही प्रोसेस आहे तर महाराष्ट्रामध्ये होणार आहे, सेंट्रल लेवलचा जॉब आहे, परंतु ह्याची जी प्रोसेस आहे ती सर्व पुण्यामध्ये होणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही नक्की हा फॉर्म भरा. तर चांगल्या जागा आहेत. तर पहा, संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर येथे एज लिमिट दिलेलं आहे, तर अठरा इयर्स टू सत्तावीस इयर्स. तर येथे जे इयर दिलेलं आहे ते क क्रमांक एक दोन चार आणि सात चे मित्रांनो जे पोस्ट आहे तर त्यासाठी दिलेलं आहे. एक चार जे इथे पो पोस्ट दिलेले आहे ते त्यासाठी मित्रांनो हे एज एज लिमिट दिलेलं आहे. आणि एज लिमिट जे दिलेलं आहे एस सी एस टीसाठी मित्रांनो एज रिलॅक्सेशन हे असेल. तर पहा, एक दोन आणि चार सात यासाठी पोस्टसाठी अठरा इयर्स टू सत्तावीस इयर्स असेल. आणि क्रमांक तीनचं जे पद आहे टर्नर यासाठी मित्रांनो एज एज जे दिलेलं आहे ते अठरा इयर्स टू पंचवीस इयर्सचे आहे. तर चांगल्या जागा आहेत आणि येथेही ओ बी सी आणि एस सी एस टीसाठी एज रिलॅक्सेशन असेल. तर पुढे मित्रांनो सर्व माहिती आहे. तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म जो भरायचा आहे तर तुम्हाला अर्ज जो भरायचा आहे तो ऑफलाईन भरायचा आहे आणि यासाठी तुम्हाला रिटन टेस्ट होईल आणि सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. पहा, ड्राफ्ट्समॅनची जी पोस्ट आहे तर त्यासाठी एकूण सोळा जागा आहेत. सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशन यासाठी दोन जागा आहेत. तर टर्नर यासाठी दहा जागा आहेत. मेकॅनिक्ससाठी एक जागा आहे. तर सर्वात जास्त ज्या जागा आहेत ते ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट ओ जी यासाठी चारशे तब्बल चारशे सतरा जागा आहेत. तर ड्रायव्हर रोड रोलर यासाठी मित्रांनो ज्या जागा दिलेल्या आहेत टोटल दोन जागा आहेत. तर ऑपरेटर एक्झिक्युटिव्ह मशिनरी यासाठी अठरा जागा आहे टोटल आणि अशा एकूण जागा चारशे सहासष्ट जागा आहेत.
तर महत्त्वाचे जे जे पॉईंट आहेत मित्रांनो ते ते आपण क्लिअर करणार आहोत. आणि याची जी पी डी एफ आहे ती हिंदीमध्येही आहे, कारण मित्रांनो सेंट्रल लेवलचा जॉब आहे आणि तुम्हाला सर्व प्रोसेस पुण्यामध्ये मित्रांनो या या जॉबसाठी होणार आहे. तर अशा अशा प्रकारचा मित्रांनो अर्ज नमुना असेल आणि हा जर तुम्हाला अर्ज पाहिजे असेल, पूर्ण पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देत देतो, तर त्याच्यावरती तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअपवरती तुम्हाला ही पूर्ण पी डी एफ सेंड करतो. तर अशा प्रकारची ही अर्जाचा नमुना आहे, तुम्ही सर्व अर्जाचा नमुना इथे पाहू शकता. हा तुम्हाला अर्जाचा नमुना भरायचा आहे आणि मित्रांनो पत्त्यावर जो जी दिघीचा जो पत्ता दिलेला आहे तर संपूर्ण पत्ताही तुम्हाला सांगणार आहे, तर तिथे तुम्हाला सबमिट करायचा आहे तो अर्ज. आणि यासाठी मित्रांनो फीस ही खूप कमी आहे, अनरिझर्वसाठी पन्नास रुपये फीस आहे आणि एस सी एस टीसाठी नील फीस आहे. तर येथे पहा, हे जे मित्रांनो only male candidates need to apply, तर याच्यासाठी फक्त पुरुष अप्लाय करू शकतो, female candidates need to not to apply. तर येथे दिलेलं आहे a candidate must be either a citizen of India, भारताचं नागरिकत्व असलं पाहिजे तुमच्याकडे. तर all application quoting the advertisement number, date and post applied for should be submitted to commandant C R E F centre Dighi camp Pune एकेचाळीस दहा पंधरा through registered post along with acknowledgement. तर मित्रांनो इथे तुम्हाला हा अर्ज भरायचा या पत्त्यावरती पाठवायचा आहे. तर पहा प नंतरचा जो महत्त्वाचा जो पॉईंट आहे, तर मित्रांनो चांगल्या एक प्रकारच्या जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरू शकता आणि पुण्यामध्ये याची सर्व प्रोसेस होणार आहे. तर पहा एज रिलॅक्सेशन येथे दिलेलं आहे, अनरिझर्व ई डब्ल्यू एससाठी नील आहे, तर एस सी एस टीसाठी पाच इयर्सचं एज रिलॅक्सेशन असेल, अदर बॅकवर्ड क्लाससाठी तीन वर्षाचा असेल, एक्स सर्व्हिसमॅनसाठी येथे दिलेलं आहे एज रिलॅक्सेशन. तर सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉईसाठीही इथे माहिती दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर पहा इथे फीस दिलेली आहे, तर general candidates and E W S including ex सर्व्हिसमॅनसाठी पन्नास असेल, अदर बॅकवर्ड क्लासेस कॅन्डिडेट्ससाठी पन्नासच असेल फीस आणि S C S T प पर्सन विथ बेमेचर डिसिप्लिन ते जे आहे तर त्यांच्यासाठी नील आहे. तर अप्लाय कसं करायचं आहे, तर application will be filled up to English नाही तर हिंदीमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो सेंटर लेवलचा असल्यामुळे तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिशमध्ये फॉर्म भरायचा आहे. नंतरचा पहा महत्त्वाचे जे मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते ते आपण क्लिअर करणार आहोत.
तर पहा, इथे documents in original required to be produced at the time of reporting for recruitment process. तर तुम्हाला ज्या वेळेस तुम्हाला रिपोर्टिंग करायचे आहे त्यावेळेस तुम्हाला original document, call letter in original, update Aadhaar card linked with phone number हे तुम्हाला डॉक्युमेंट लागतील. तर येथे मित्रांनो मेडिकल स्टँडर्ड वगैरे दिलेले आहेत, ते तुम्ही फॉर्म फॉर्म पाहून घेऊ शकता मित्रांनो. तर खूप मोठी पी पी डी एफ आहे. तर मित्रांनो, सर्वच माहि माहिती येथे तुम्हाला महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते ते तुम्हाला क्लिअर केलेले आहेत. तर पहा, इथे क्वालिफिकेशन जे लागेल पोस्ट वाईज, तर ड्राफ्टमॅनसाठी मित्रांनो educational qualification tenth plus two with science subject for from a recognized board. तर तुम्हाला बारावी मित्रांनो टेन्थ प्लस टू सायन्समध्ये तुम्हाला सब्जेक्ट पा पाहिजे सायन्सचा. तर having two years certifi certificate in architecture or draftsmanship from a recognized institute or equivalent आणि ऑरमध्ये ते तुम्हाला दिलेलं आहे, तर हे तुम्हाला क्वालिफिकेशन लागेल. तर सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशनसाठी degree from a recognized university or equivalent तुम्हाला डिग्री लागेल आणि passes a National Cadet Corps B certificate or ex Naib Subedar General Duty from the Army or equivalent from Navy or Air Force हे तुम्हाला लागेल. तर टर्नरसाठी पहा, must passes Turner certificate from I T C, I T I, N C T V T, defence trades certificate with one year experience आणि ऑरमध्ये तुम्हाला इथे क्वालिफिकेशन दिलेलं आहे, ते तुम्हाला लागेल. तर मेकॅनिस्टसाठी matriculation from a recognized board or equivalent लागेल तुम्हाला, दहावी लागेल. तर having mechanist certificate from industrial training institute or equivalent, तर ही तुम्हाला लागेल आणि ऑरमध्ये इथे मित्रांनो क्वालिफिकेशन दिलेलं आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट, तर यासाठी जे दिलेलं आहे matriculation from a recognized board or equivalent and दिलेलं आहे passing a having motor vehicle driving licence, तर हे तुम्हाला लागेल. आणि ऑरमध्ये having passes class third course from the driver plant mechanical transport as laid down, तर तुम्हाला इथे ऑरमध्ये ही क्वालिफिकेशन असेल तरीही तुम्हाला चालेल. तर ड्रायव्हर रोड, तर यासाठी matriculation from a recognized board or equivalent, तर मित्रांनो इथेही तुम्हाला दहावी लागेल तुम्हाला. तर रोलर ऑर्डिनरी ग्रेड यासाठी passing a heavy motor vehicle or road roller driving licence with experience of six month in road roller driving, तर हे तुम्हाला क्वालिफिकेशन लागेल. तर ऑपरेटर एक्झिक्युटिव्ह मॅ मशिनरी, तर ऑपरेटर एक्झे एक्झिक्युटिंग मशिनरी यासाठी matriculation from a recognised board or equivalent हे तुम्हाला लागेल आणि passing a heavy motor vehicle driving licence तुम्हाला लागेल. आणि ऑरमध्ये मित्रांनो इथे दिलेले आहेत दोन ठिकाणी. तर driving licence for dozer exe excavator and six month experience in driving. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्सही लागणार आहे याचा. तर सिलेबस पहा, येथे सिलेबस मित्रांनो दिलेला आहे. हा तुम्हाला सिलेबस ट्रेड वाईज असेल, पोस्ट वाईज तुम्हाला सिलेबस दिलेला आहे. तर ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट यासाठी पहा, maintenance of heavy light vehicle, use of oil lubricates, daily periodic checking. तर मित्रांनो, हा तुम्हाला सर्व सिलेबस दिलेला आहे. तर यासाठी जी रिटन टेस्ट होणार आहे, रिटन एक्झामिनेशन, त्या त्यासाठी मित्रांनो सर्वांसाठी वेगवेगळा सिलेबस येथे दिलेला आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर तुम्हाला प्रॅक्टिकल टेस्ट जी आहे तेही तुम्हाला लागेल इथे. तर ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट यासाठी पहा, जी प्रॅक्टिकल टेस्ट आहे तर तेही इथे तुम्हाला लागणार आहे. तर त्याचा क्रायटेरिया हा दिलेला आहे दिलेला आहे. तर पे स्केल पहा, प्रत्येक मित्रांनो पोस्ट वाईज इथे पे स्केल दिलेला आहे, पेमेंट दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचे वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगवेगळ्या पेमेंट आहेत. तर येथे तुम्हाला फिजिकल जे आहे, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, तर वन माईल रन म्हणजे एक पॉईंट सहा किलो किलोमीटर हे तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स तुम्हाला ओनली पासिंग the म्हणजे ओनली पासिंगसाठी आहे हे आणि दहा मिनिटामध्ये तुम्हाला हे क्लिअर करायचं आहे वन पॉईंट सिक्स किलोमीटर. तर हे तुम्हाला पहा फिजिकल स्टँडर्ड दिलेलं आहे. तर याच्यामध्ये महाराष्ट्र पहा, तर येथे मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र यासाठी मित्रांनो क्रायटेरिया जो दिलेला आहे तर तुम्हाला एकशे सत्तावन्न उंची लागेल, एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. तर मिनिमम सेवन्टी फाईव्ह सेंटीमीटर जे तुम्हाला चेस्ट जी आहे, तर मित्रांनो न न फुगवता पंच्याहत्तर सेंटीमीटर आणि फुगून मित्रांनो त्या दोन्हीमध्ये तुम्हाला पाचचा गॅप असला पाहिजे आणि तुम्हाला वेट तुम्हाला पन्नास लागेल. तर तुमचं मिनिमम जे वेट आहे तर पन्नासचा का इथे दिलेला आहे minimum weight in K G एसमध्ये.
तर अतिशय मित्रांनो चांगल्या जागा आहेत, तर तुम्ही तो नक्की फॉर्म भरा. आणि मित्रांनो पुण्यामध्ये तुम्हाला ही सर्व प्रोसेस होणार आहे आणि तुम्हाला अर्ज ऑफलाईन भरायचा आहे. तर एक प्रकारच्या चांगल्या जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.